माजी नगरसेवक रणजीत रामदास जोशी यांच्या संकल्पनेतनं आज शास्त्रीनगर प्रभागामध्ये वातानुकूलित अभ्यासिकाचा आज लोकार्पण सोहळा पार पडला. वातानुकूलित अभ्यासिका तयार करण्याचं मुख्य कारण म्हणजे माझ्या प्रभागामध्ये अनेक गरजू विद्यार्थी आहेत की ज्यांना जागेचा अभाव आहे किंवा शिक्षणाची आवड आहे, पण त्यांना शांत असं वातावरण मिळत नाही अभ्यास करण्यासाठी. तर त्या उद्देशाने आज आपल्याला सर्वांना माहिती आहे की जे हे सर्व विद्यार्थी आहेत हे पुढे देशाचे नागरिक होणार आहेत, तर त्यांना चांगल्या हुद्द्यावर आज कोणी इथे अभ्यासिकेमध्ये अभ्यास करून डॉक्टर, इंजिनियर, चांगल्या चांगल्या मोठ्या पदांवर आज ते कार्यरत होतील पुढे मोठे जाऊन मोठे होऊन. तर अशा जागेच्या अभावी अशा गरजू विद्यार्थ्यांसाठी आम्ही ही अभ्यासिका चालू केली आहे. आणि आता आपण बघत आहात की दहावी बारावीची परीक्षा एक पुढच्या दोन महिन्यात जवळ येत आहे, तर आम्ही सुरुवातीचे दोन महिने जे आहोत ते विद्यार्थ्यांना मोफत ही अभ्यासिका देत आहोत, सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत. आणि आपण या अभ्यासिकेमध्ये बघाल तर चार्जिंग पॉईंटची सुविधा करून दिलेली आहे, म्हणजे जे काही लॅपटॉपवर, टॅबलेटवर जे विद्यार्थी का काम करणारे आहेत, आणि आपण इथे कम्प्युटरही उपलब्ध करून देत आहोत विद्यार्थ्यांसाठी की त्याचाही त्यांना फायदा होईल. तर बघत असाल की ए सी अभ्यासिका जी आहे त्याचे आज हजार रुपयाच्या वर रेट आहेत, पण आपण आपल्या विद्यार्थ्यांना पुढचे दोन महिने मो मोफत देऊन तिसऱ्या महिन्यापासून अत्यल्प दरामध्ये ही आपण अभ्यासिका चालू करणार आहोत की सामान्य एक विद्यार्थ्याला देखील या अभ्यासिकेचा लाभ घेता येईल.
पालिकेचे जे विद्यार्थी असतात ते खूप गरीब असतात, त्यांना वेळेला त्यांचं वातावरण ते अ, खूप घाईघाई झोपडपट्टीमध्ये राहत असतात, त्यांच्यासाठी ही सुविधा तुम्ही उपलब्ध करून देणार आहात.
बरोबर. येस, आपण बघत असाल तर माझ्या प्रभागाला लागूनच अशी आपण म्हणत असाल तशी वस्ती आहे ज्यांची परिस्थिती खराब आहे किंवा अगदी लहान खोली आहे, त्यांना मोकळं वा वातावरण मिळत नाही शांततेचं, तर अशा विद्यार्थ्यांचा माझ्याकडे त्यांचा संपर्क झाला आणि त्यांच्यातनंच आम्हाला ही ऊर्जा मिळाली की आपण काहीतरी त्यांच्यासाठी करावं, आणि त्या उद्देशाने आम्ही आज ही वातानुकूलित अभ्यासिका चालू करत आहोत.
अशा जे ज्यांची ज्यांची खरोखर परिस्थिती खराब आहे त्यांना त्यांना फ्री ऑफ आधी पण नंतर
की जे खरंच अ, परिस्थिती खराब आहे अशा मुलांना आपण पुढचे दोन महिने फ्री ठेवणार, त्याबद्दल काय सांगाल?
आपण ज्यांची परिस्थिती ठीक आहे अशा लोकांना देखील आपण या दोन महिन्याकरता आता ही मोफत करतोय. परंतु ज्यांची खरोखर बिकट परिस्थिती आहे, ज्यांच्याकडे खरोखर अभ्यासासाठी म्हणजे मानधन कमी पडत असेल, अशा लोकांना आपण इकडे पूर्णपणे म्हणजे वर्षानुवर्ष फ्री देण्याचा प्रयत्न पूर्णपणे करू.
अभ्यासिका आपण जेव्हा चालू करतो तर तिथे शिस्तीचं पालन व्हावं यासाठी दोन रिटायर्ड शिक्षिका आहेत ज्या आमच्या प्रभागातच राहतात, त्यांना आम्ही इथे कार्यरत ठेवत आहोत की त्या मुलांकडे लक्ष देतील आणि कुठलीही मुलांची गैरसोय होणार नाही किंवा कुठलंही वाईट असं कृत्य देखील इथे होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
आणि.